कंपनी 2026 साठी खास अशा ऑफर घेऊन येत आहे. त्या खास ऑफर आहेत प्रत्युषच्या सगळ्या परिवारासाठी, प्रत्युषच्या सगळ्या डिस्ट्रीब्युटरसाठी. आणि त्यातली सगळ्यात पहिली, मी दिसत नाहीये का? अच्छा, काही जण मला मेसेज करत असेल तुम्ही दिसत नाही. आता दिसलो का?
Yes sir.
Thank you so much. मला असं वाटलं त्या अंधारात मी मीटिंग घ्यायला लागले, पण ऑप्शन नाहीये मॅम, कारण खूप बेकार कंडिशन आहे. काही लोक तुम्ही सगळे घरात बसून आहेत. मला आज राजेश सरांनी एक वाक्य वापरले, मी राजेश सरांनी एकच उत्तर दिलं, आपण रात्रंदिवस फील्डवर पळतोय म्हणून हजारो लोक घरात बसून पैसे कमवतात.
राईट.
आज रात्रंदिवस आम्ही बाहेर आहेत, बॅक टू बॅक कंटिन्युअसली आम्ही बाहेर आहेत. आणि त्याच्यामुळे हे लक्षात ठेवा, कारण गाईज मिशन एवढं मोठं आहे, टार्गेट एवढं मोठं आहे, स्वप्न एवढं मोठं आहे, लक्ष एवढं मोठं आहे की पळणंच आहे. आणि हे जर स्वप्न पूर्ण झालं नाही, हे माझं नाही स्वप्न पूर्ण होणार आहे, हजारो परिवारांचं स्वप्न पूर्ण होणार आहे. सो गाईज खूप जबरदस्त ऑफर्स आहेत. जर तुम्ही सगळे रेडी असाल तर मी अनाऊन्स करतोय जानेवारी 2026च्या खास ऑफर्स. आणि या खास ऑफर फक्त 2026च्या नसणार आहेत, तर या खास ऑफर तुमच्या पिढ्यान पिढ्यांचे रेकॉर्ड मोडण्यासाठी आहेत. या खास ऑफर तुमच्या आयुष्यात लागलेल्या नावावरती एक लाईफ टाईमचा बेंचमार्क क्रिएट करण्यासाठी आहेत. या खास ऑफर तुमच्या घरातली पहिली व्यक्ती आज काहीतरी रेकॉर्ड ब्रेक करणारी असणार आहे. आणि त्यामध्ये सगळ्यात पहिली ऑफर जी कंपनी तुमच्या सगळ्यांसाठी अनाऊन्स करत आहे, 2026ची जानेवारीची सगळ्यात पहिली ऑफर ती असणार आहे त्या सगळ्या फॅमिलीसाठी ज्यांना होम शॉपिंगची सुरुवात करायची होती आणि या वर्षी कंपनी परत एकदा त्या सगळ्या फॅमिली, ती म्हणजे 20,000 रुपयांच्या खरेदीवरती 10,000 रुपयाचे प्रोडक्ट फ्री. म्हणजे परत एकदा कंपनीने होम शॉपीची ऑफर ही कंटिन्यू केलेली आहे. ही ऑफर ह्या महिन्याच्या म्हणजे जानेवारी एंडिंग पर्यंत ही ऑफर ऍज it is असणार आहे. त्यामुळे होम शॉपीचं स्वप्न बघणाऱ्यांनी, होम शॉपीचं स्वप्न बघणाऱ्यांनी बिंदास होम शॉपी घ्या. मी तर आता मला ऐकणारे जेवढे 1,500-2,000 लोक आहेत, मी सगळ्यांना सांगेल तुम्ही सगळ्यांनी होम शॉपी घ्या, कारण होम शॉपी म्हणजे तुमच्या आयुष्यातलं सगळ्यात मोठी संधी आहे चांगला पैसा कमवण्यासाठी. का? कारण होम शॉपीसाठी आज 33% डिस्काउंट भेटतो. म्हणजे जर तुम्ही 1,000 रुपयाची खरेदी करताय, तर जेव्हा तुम्ही 1,000 डीपीची खरेदी करता तर ती 1,000 रुपयाची साडी डायरेक्टली तुम्हाला मिळते 670 रुपयांना. 2,500 रुपयाची साडी डायरेक्टली तुम्हाला मिळते 1,670 रुपयाला. गाईज डबल पैसे कमवण्याची संधी आहे. त्यामुळे मी सगळ्या फॅमिलीला सांगेल, माझ्यावरती ज्या ज्या फॅमिलीजना विश्वास आहे आणि ज्यांना बिझनेस करायचा आहे त्या सगळ्यांना सांगेल, तुमच्या जेवढी ताकद आहे तेवढी ताकद लावा, कारण कंपनी होम शॉपीसाठी सुद्धा एक क्रायटेरिया ठेवलेले आहे. ज्या पद्धतीने प्रत्युष रिटेल्सने अनाऊन्स केलंय 100 मेगा स्टोर झाल्यानंतर मेगा स्टोर सिस्टम बंद होणार आहे, त्या पद्धतीने 3000 होम शॉपे झाल्यानंतर कंपनी होम शॉपी मॉडेल हे टोटली बंद करणार आहे परमनंटली. त्यामुळे ज्यांना ज्यांना होम शॉपिंग मध्ये सुरुवात करायचं आहे, आजच संधी आहे, आजच तुम्ही होम शॉपिंगची सुरुवात करू शकता. 20,000 रुपये पे केल्यानंतर 30,000 रुपये डीपीचा माल तुम्हाला मिळणार आहे आणि याच्यापेक्षा मोठी सुवर्ण संधी कुठेच नाहीये. त्याच्यामुळे सगळ्यांनी होम शॉपिंगची ही ऑफर अनाऊन्स झाली आहे, आजपासून ताकदीने उतरा. तुम्हाला ज्या नियर बाय मेगा स्टोअर आहे त्या मेगा स्टोअरला व्हिजिट करा. मेगा स्टोअर नसेल तर तुम्ही ऑनलाईन कोणत्याही मेगा स्टोअर कडनं खरेदी करू शकता आणि आजच्या आज तुमची होम शॉपिंगसाठी तुम्ही स्वप्न बघू शकता. इतकंच नाहीये, इतकंच नाहीये, हे तरी फक्त ट्रेलर होतं, पिक्चर अजून बाकी आहे, पिक्चर अजून बाकी आहे. सो कंपनी सेकंड अनाऊन्स करत आहे त्या होम शॉपी ओनरसाठी, त्या मिनी स्टोर ओनरसाठी ज्यांनी ऑलरेडी होम शॉपी घेतलेली आहे, ज्यांनी ऑलरेडी होम शॉपी घेतलेली आहे त्यांच्यासाठी प्रत्युष रिटेल्स अनाऊन्स करत आहे खास अशी ऑफर होम शॉपी ओनरसाठी. जे ऑलरेडी होम शॉपीचे ओनर आहेत त्यांच्यासाठी ही ऑफर असणार आहे. ज्यांनी मागच्या महिन्यामध्ये 400-500 लोकांनी होम शॉपी घेतली त्यांच्यासाठी ही ऑफर असणार आहे. जर तुम्ही प्रत्युषची होम शॉपी रजिस्टर केली असेल, जर प्रत्युषचं तुमचं जुनं मेगा स्टोर असेल, जुनं मेगा स्टोर असेल किंवा नवीन होम शॉपी घेतली असेल, त्या सगळ्यांसाठी
Mini store.
Yes, sorry, mini store. तर प्रत्युष रिटेल्स प्रायव्हेट लिमिटेड सगळ्या होम शॉपी ओनरसाठी अनाऊन्स करत आहे परत एक खास ऑफर. ती ऑफर म्हणजे तुम्हाला सेकंड खरेदी, तुम्हाला सेकंड खरेदी, तुम्हाला सेकंड खरेदी 20,000 रुपये करण्याची गरज नाहीये. जर तुम्ही फक्त या महिन्यामध्ये 10,000 रुपयाची खरेदी मेंटेन करता तर 10,000 रुपयाच्या खरेदीवरती तुम्हाला मिळणार आहेत 5,000 रुपयांचे प्रोडक्ट टोटली फ्री. म्हणजे होम शॉपिंग ओनरसाठी परत 20,000 रुपयाची खरेदी करण्याची गरज नाहीये. जर तुम्ही फक्त 10,000 रुपयाची जरी मेंटेन खरेदी करता तर तुम्हाला त्याच्यावरती 5,000 रुपयाचे प्रोडक्ट फ्रीमध्ये मिळणार आहेत. त्यामुळे होम शॉपी ओनरने तुटून पडा. होम शॉपीसाठी कंपनीने ह्या सगळ्यात मोठा गुब्बारा फोडलेला आहे. याच्यापेक्षा मोठी ऑफर होम शॉपीसाठी कधी मिळणार नाहीये. गाईज, होलसेल पेक्षा स्वस्त साड्या आज प्रत्युषे मिळतात, होलसेल पेक्षा स्वस्त ज्वेलरी आज प्रत्युषे मिळतीये. तुटून पडा, तुटून पडा. मी तुम्हाला सगळ्यांना सांगतोय, याच्यापेक्षा खास ऑफर होम शॉपीला या इतिहासात कोणी मिळू शकत नाही. गाईज, सगळ्यांनी तुटून पडा होम शॉपीवरती. ज्यांनी ज्यांनी होम शॉपी घेतली आहे त्यांनी तुमचे जे टार्गेट्स आहेत ते ॲज it is achieve करा. जे ऑलरेडी होम शॉपी घेण्यासाठी इच्छुक आहेत, पूर्ण ताकदीने होम शॉपीसाठी उतरा, कारण हे काही काळ असणार आहे आणि येणाऱ्या काळात हे 3000 होम शॉपी झाल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी होम शॉपीची संधी मिळणार नाही आहे. गाईज, कंपनी वेळीच प्रत्येक गोष्टीला ब्रेक लावते, त्याच्यामुळे कंपनी आज त्या त्या लेवलला ग्रोथ करत चालली आहे. कंपनीचे टार्गेट आहे मेगा स्टोर, एक स्पेसिफिक लेवलला मेगा स्टोर देणार आहे. त्याच्यानंतर कंपनी मेगा स्टोर मॉडेल बंद करत आहे. एक स्पेसिफिक लेवलला कंपनी होम शॉपी देणार आहे, त्यानंतर कंपनी होम शॉपी मॉडेल बंद करणार आहे. तुम्ही म्हणाल, सर बंद का करणार आहे? कारण जर सगळीकडे जर मी देत बसलो, तर सगळीकडे देत बसलो तर मग कस्टमर कोण बनणार आहे?